Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या आणि खासदार नारायण राणे यांच्यामधील संघर्षाचा किस्सा ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणेंनी सांगितलाय कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा या कार्यक्रमात.
कसं आहे, पहिले मी तुमच्या सर्व कोकणसादच्या टीमचं, तुमच्या सर्वांचंच मनपूर्वक अभिनंदन करतो. लवकरच आपण सर्वच आता म्हणजे तुम्ही हा अतिशय चांगला उपक्रम घेतलात. तुमच्या आधी जे तुमचं लाईव्ह सिंधुदुर्ग चॅनल होतं, आता तुम्ही कोकणसाद केलं. मला वाटतं आपलं चॅनल सुरू झालं तेव्हापासून माझ्या चांगल्यापैकी तुम्ही सर्व संपर्कात आहात. 2010च्या आसपास मी या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय झालो. आदरणीय त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. आदरणीय शरद पवार साहेब यांनी माझ्याकडे त्यावेळेला इकडची जबाबदारी दिली सिंधुदुर्ग जिल्ह्यात. महाराष्ट्राचा सरचिटणीस युवा सेनेचा युवाचा म्हणून मी उदय सामंत हे त्यावेळेला महाराष्ट्राचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या जोडीला मी इथे कोकणात संपूर्ण काम करत होतो. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी आघाडी होती. ज्यावेळेला मी आलो त्यावेळेला मला वाटतं पालकमंत्री नारायण राणे होते, काँग्रेसमध्ये होते. एक या संपूर्ण जिल्ह्याची राजकीय गणितं त्यावेळेला फार वेगळी होती. पण त्यावेळेला तुम्ही या जिल्ह्यातच असता आणि तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आपण ओरोसला बरेच वेळा भेटायचो. बाविस्कर SP होते त्यावेळेला आणि E Raveendran हे कलेक्टर होते आणि दीपक केसरकर त्यावेळेला आमच्या राष्ट्रवादीचे इथून आमदार होते.
चांगल्यापैकी एक विरोधी पक्ष पण राणेंबरोबर असल्यामुळे एक आमच्या पक्षाला त्यावेळेला दाबलं जायचं, म्हणजे नगण्य असल्या असे आमचं अस्तित्व हे त्यावेळेला दाबलं जायचं. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की त्यावेळेला दीपक केसरकरांना नारायण राणे सभागृहात DPDCमध्ये बोलूनही देत नव्हते. एक रागाने दीपकभाई तेव्हा तिथून रागाने निघूनही गेले होते. असे बरेच इन्सिडेंट्स त्यावेळेला होते की त्यावेळेला ह्या संपूर्ण जिल्ह्यावरती राणेंच्या नावाची एक दहशत होती <coughs> की राणे म्हटलं की सगळे कार्यकर्ते त्यांच्या मागे आणि बाकी विरोधक कोण नसायचं. शिवसेना ही त्यावेळेला फार कमी होतं, शिवसेनेचं अस्तित्व फार कमी होतं. नंतर परशुमा, जीजी उपरकर की ही सर्व मंडळी बऱ्यापैकी बाजूबाजूला झाली, बरेच नेते त्यावेळेला होते ते बाजूला झाले. पण ह्या सर्व याच्यामध्ये जिल्ह्याचा विकास काय होत नव्हता. जिल्ह्यामध्ये राण्यांच्या बाजूने जे राण्यांचे कार्यकर्ते होते, म्हणजे जेव्हा ठेकेदार संस्कृती जी होती ती फक्त राणे याच भागामध्ये पोचत होते. त्याचं एक गणित मी पाहिलं, तुम्हाला सांगतो की तो ठेकेदार हा तिथली एक जागीरदारी असल्यासारखा असायचा. मग तिथली ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, तिथे ती राण्यांना मदत करायची आणि त्याच्या बदल्यात राण्यांकडनं कामं मिळवायची. हा एकमेव या जिल्ह्यातल्या सगळ्यांचा व्यवसाय होता. पण आपल्या इथे चांगल्यापैकी सुशिक्षित वर्ग फार चांगला आहे, वैचारिक पातळी आपल्या लोकांची चांगली आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे राण्यांची ताकद वाढत होती त्याचप्रकारे राण्यांच्या विरोधातलाही फार मोठा गट होता, जे वैचारिक पातळी होती. म्हणजे आत्ताची भाजप आणि त्यावेळच्या भाजपमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. म्हणजे त्यावेळच्या भाजपमध्ये आप्पासाहेब गोगटे, आमचे सदाभाऊ ओगले, ओगले काका, असे अविनाश गोखले, विजयदुर्गला, ही अशी जी देवगडमधली मंडळी होती.
बरोबर.
या भागामध्ये आलात तुम्ही तर कणकवलीमध्ये सुद्धा त्यावेळेला बरेच असे चांगले लोकं होती की जी चांगल्यापैकी अजूनही त्यांना विरोध करत होती. म्हणजे त्यात असेल तर संदेश पारकर होते, बाकीचे पण बरेच जण होते. पण ते असे रुपेश नार्वेकर म्हणून आहे तो होता, वैभव नाईक तर विरोधातच होते. तर ह्या सर्वांनी जी एक वेगळी ताकद तयार करत होत्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.